ओम नमो चंडिकाये. अंबेकडे येऊन देवांनी तिजला पुजले असे. हे देवी, तू अससी कोण, तुझे कार्य कशास्तव? देवी म्हणाली, ब्रह्मास्वरूप मी आहे, प्रकृती पुरुष मीचही. जगी अदृश्य वा सत्य मम दृष्टी शुभंकर. त्रिलोकी आनंददायी मी, विज्ञान ज्ञानदायिनी. वेदांनी म्हटले मजला ब्राह्मी ब्रह्मामयी शुभ. पंचभूती पंचभूत मी झाले उपकारक. त्रिलोक्यात वावरणारी ख्याती माझी असे असे. वेदवती मी आहे, अवेदवती ही तशी. मी ज्ञान मी अज्ञानही, अजा मी अनजाही मी. दशदिशा संचारी मी, अखंड वावर मम तिथे. रुद्रात मी वसूत मी, निर्भय संचरते सदा. मी सविता मी वायू विश्वदेवी तशीच मी. सूर्य वरुणादी सकला भरण करीते सदा. इंद्र मी अग्नी मी अश्विन कुमार दोन्ही मी. माझ्या कृपाप्रसादे सारे जगात विचरती पहा. शशी सुरेंद्राला धात्रे मी नित्य झाले. ब्रह्मा विष्णू महेशादी त्रिमूर्ती पूजिती मला. यज्ञयाग संयमी इंद्राला साह्य मी करी. होऊन त्रिजगी आई यज्ञ मी धैर्य देतेसे. यज्ञात प्रमुख जी यज्ञ जे प्रार्थिते मला. भक्ता मंगल देईन धन धान्य सुतांतिकी. सर्व सनातनी मी आदिमी मी अनादि मी. सागरी गगनांतरी वा अजन्मा सृजनदायिनी. वेदांनी म्हटले आहे, ज्ञानी म्हणती तसे. देवींच्या स्तुतीस्तवने देवी संपत्ती लाभते. देव आळविती मज नमो देवी शिवे नमो. मंगलमय मम रूपा पूजिती मंगल कारणे. अग्निप्रमाणे तू तेजसी तापसी दीप्तिमती कर्मफलासी देसी. पदारविंदी नतमस्तक होऊनी महिषासुरमर्दने गौरी नमो. स्पष्ट वैखरी शुद्ध जन्माला घातले जिने त्या जगदंबा पायी आमचे सतत वंदन. क्रूररणी जरी आहे भक्तांना धेनवा जशी. परिपाळी संतोषी आई वक्षीच्या शिशुला तशी. पूज्य वेदांस झालेली कालातीत वैष्णवी बली. दक्षकन्या शारदांबा स्मरावी संकटमोचनी. अशी महालक्ष्मी थोर धी म्हणती धी शक्तिमती. कृपाप्रसादाने तिच्या गती ज्ञानी विज्ञानी. दक्षकन्या आदी तिने देवजन्मास घातले. अमृतपाने त्यांना कल्पतावरी रक्षिले. श्रीरती अंबिका वज्रधारी गुहा हस मेघादी इंद्रदिक. बहुस्वरूप मायदेवी जगाची वर्णू किती मी स्वरूपतयेची. श्लोक. कामो योनी कमला वज्रपाणी गुहा हसा मातर्विश्व भ्रमेंद्र पुनर्गुहा सकला मायाचाच पुरचषा विश्वमदादि उद्यम. हा गुप्त मंत्र आहे. त्याचा अर्थ कुठेही उपलब्ध नाही. संदर्भ ग्रंथातही त्याचा अर्थ मिळालेला नाही. प्रभूची आत्मशक्ती ही लक्ष्मी भुवन मोहिनी. पाशकुश धनुर्बाणी धारणी महाकालिनी. भक्ते भावे पूजितो त्यांचा उद्धार होतेशे. शोकभय दुःखताप विलयातुरी जातिले. दुर्गे भगवती देवी वंदितो तुझ पुन्हा पुन्हा.
विलया त्वरी जातील. रक्षण करती आमची माय तारणी भवसागरी. अष्ट वसूंची जननी 11 रुद्रास पाळणी 12 हाती धात्री सोम असोम पान वैष्णवी. तू नभीची नक्षत्रे कालाष्टक कालरूपी तू भक्तांना पाप विनाशी आई आमुचे तुझ वंदन. पापनाशी भोग तू अभोगी मोक्षदायिनी अनंता बीज तुझ साष्टांग नमन आमुचे. गगनाकार तेजसी देवी अर्धदुतारी अंबिके बीजमंत्रा गुलंकारी पूर्ण मनोरथ करी मम. शुद्ध एकाक्षरी ब्रह्म यतीने स्मरले कधी संरक्षण त्या मंत्राने ज्ञान आनंद वाढतो. आनंदाई हा मंत्र अखंड जप जो करी चिन्मयी शारदा लक्ष्मी ओंकारी मुक्ती देतेसे. हृदय स्मरतो मृदुले अभयमुद्रावती शिवे रक्तवस्त्रा त्रिनेत्री आई पूजितो कल्याण कारणे. महाभय विनाशी देवी महासंकटहारिणी दया करुणारूपी तू महादेवी तुला नमो. ब्रह्मण जाणे जिच्या स्वरूपा म्हणत कोणी किती अडाणी जिला आदी न अंत ती अनंता तिला पाहता पाहता पाहावेना. न जन्मा न मृत्यू जरी ती अजा तिला जाणिता एक वीरा म्हणून विश्वासरूप म्हणून अनेका गुणाल कृतंबा अशी माया आहे. मूलमंत्रमयी माते शब्दांना अर्थ देशी तू ज्ञानाला चिन्मयानंद निराकारस पाहुणी. निराकार समते जेथे तेथे तू प्रकट झाली हे माते अंबिके गौरी वंदितो तुझ पुन्हा पुन्हा. दुराचार विनाशी तू भक्तांना दुर्बला जरी वेदना दुःख भय वाराया मी सदा नमतो तुला. फलश्रुती या अथर्वशीर्षाची महती पाच अथर्वशीर्षापरी जो नर वाचतो त्याला जप फल प्रत्यय मिळे. अडाणी मानवाने याची प्रथमाही पूजिता जरी दशलक्ष जपसिद्धींचे पुण्यफळ लाभते. 108 वेळा म्हणे हे स्तोत्र अतिभक्तीने पापमुक्त होतो क्षणी भवसागर तरलेचे. 10 वेळा म्हणे त्याला संकट भय नसो कधी त्याची महाभय दुःख तात्काळ नाश पावती. सायंकाळी वाचतो त्यांचे दिवसाचे पाप जातेसे सकाळी वाचतो त्यांचे पापक्षाण होईल. रात्री वा मध्यरात्री वा अथर्वपाठ जो करी प्रसन्न वाग्देवी त्याला निसंशय होतेसे. नवीन प्रतिमेसाठी पाठ केल्यावरी पहा इष्टदेवता सानिध्य स्मरणे होतेसे. मूर्तिप्राण प्रतिष्ठेला जप केला जरी कधी मूर्तिप्राण प्रतिष्ठापना जपाने निश्चित होतेसे. अश्विन मासी सोमवारी अथर्व जप जो करी त्या नराचा अपमृत्यू टळे पुण्यप्रद वेद बोलले. जय दुर्गा माता की जय.